कुठल्याही प्रकारचा अजिबात जास्ती पसारा न करता, ओव्हन किंवा अंड्याचा अजिबात वापर न करता अगदी परफेक्ट असा जाळीदार मऊसूत केक कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने अगदी परफेक्ट प्रमाण संपूर्ण साहित्य घ्याल तर अगदी परफेक्ट असा मार्केट स्टाईल जर तुम्ही पहिल्याच वेळेस बनवत असाल तरी देखील तुमचा अगदी छान केक हा तयार होईल. चला आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्या, त्यानंतर अशा पद्धतीचा एक कप किंवा वाटी घ्या, त्याच्यातनं संपूर्ण साहित्य हे व्यवस्थित मोजून घ्या. तर सर्वात आधी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इथे दोन कप जाड किंवा बारीक कुठल्याही प्रकारचा रवा घ्या. त्यानंतर लगेचच दोन कप रव्यासाठी इथे एक कप आपण साखरही घेतली. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती आपल्या आवडीनुसार केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच अर्धा कप आपण इथं मिल्क पावडर घेतले. लगेच त्याच कपाने अर्धा कप आपण इथे अगदी फ्रेश असे दही घेतली. आंबट दह्याचा वा वापर करून घेऊ नका, त्यामुळे काय होईल, आपलं जे बॅटर असतं त्याचा वास येतो. लगेचच त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी इथे आपण तेल हे घेतले. तेलाचा प्रकार जो वापरणार आहोत आपला घरगुती अगदी नेहमी वापरात येणारं तेल वापरा, अगदी सेंटेड तेल यामध्ये राईचं वगैरे वापरून घेऊ नका. तर संपूर्ण आपलं आता हे साहित्य यामध्ये टाकून झालंय. तर चमच्याच्या सहाय्याने सर्वात प्रथम आपण मिक्सरला बारीक फिरवण्याच्या आधी याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण मिक्सरला बारीक फिरू बॅटर तयार करू ते अगदी व्यवस्थित असं तयार होईल. तर जर तुम्हाला ह्या पद्धतीने व्यवस्थित करता येत नसेल तर रवा आणि साखर सर्वात आधी मिक्सरला बारीक फिरवून घेतले तरी काही हरकत नाही, किंवा डायरेक्टली संपूर्ण साहित्य घालून मिक्सरला बारीक केलं तरी काही हरकत नाही. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच त्याच कपाने आपण आता सर्वात प्रथम एक कप दूध हे टाकून घेणार आहोत. दूध घातल्यानंतर देखील आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपलं संपूर्ण साहित्य हे टाकून तयार झाले. तर चमच्याने आपण ह्याला व्यवस्थित मिक्स देखील करून घेतले. ज्यावेळेस आपण मिक्सरला याला फिरू म्हणजे आपलं बॅटर हे सांडणार नाही. तर अगदी छान स्मूथ बॅटर होईपर्यंत आता मिक्सरला आपल्याला याला बारीक फिरून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटं मी मिक्सरला बारीक फिरून ए सॉरी मिक्सरला बारीक याला छान फिरून घेतलं. अशा पद्धतीने आपलं अगदी स्मूथ अगदी रेवींसारखं आपलं बॅटर पडेपर्यंत असं मिक्सरला बारीक फिरून हे बॅटर तयार करून घेतं. आता आपलं बॅटर हे तयार करून झालं आहे. तर यामध्ये आपण रवा घातला आहे. आता याला काय करणार आहोत, रवा पाच ते दहा मिनटं आपण भिजवून घेणार आहोत, त्यामुळे आपलं जे बॅटर आहे अगदी छान तयार होईल. तर आपल्या इकडे बॅटर हे भिजतंय तोवर काय करणार आहोत, यासाठी लागणारे इथं तयारी करून घेऊ. तर ह्या पद्धतीचं आपण केक बनवायचं, कुठलंही भांडं घ्या, आपल्याला कुठल्या आकाराचं बनवायचं आहे त्यानुसार. त्यानंतर काय करायचं, बटर पेपर घ्यायचा. बटर पेपर यामध्ये आपण व्यवस्थित सेट करून घेऊया.
तर बटर पेपर नसेल तर काय करणार आहोत, डायरेक्टली तळाला आपण तूप किंवा तेल लावून घ्या आणि त्यावरती लगेच मैदा हा भुरभुरून घ्यायचा. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर, तर बटर पेपर असेल तर अशा पद्धतीने लावून घ्या. त्यानंतर बटर पेपरला अगदी भरपूर तेल असं आपण लावून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, बटर पेपर आपल्या केकला चिपकत नाही आणि जी कुकिंग प्रोसेस असते ती छान येतो आणि आपला जो केक असतो त्याला कलर देखील तेलामुळे छान येतो. तर मी याला व्यवस्थित लावून घेतलं आहे तेल. तेल लावून आता आपलं हे भांडं तयार झालं आहे. त्यानंतर केक बेक करण्यासाठी आपल्याला आता पुढची प्रोसेस करून घ्यायची. तर ह्या पद्धतीचं माझ्याकडे हे केक कुक करायचं म्हणजे केक बनवायचं भांडं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काय करा, तर एक कढई घ्या. कढईमध्ये अगदी थोडंसं मीठ घाला आणि त्यावरती एक स्टँड ठेवा आणि कढईवरती झाकण ठेवून त्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. तिकडं केक बनवण्यासाठी भांडं गरम होतं आहे तर लगेचच इकडं बघाल तुम्ही, आता जे आपलं बा बॅटर होतं ते अगदी घट्ट असं ते तयार झाले. रव्याने संपूर्ण दूध हे पिऊन घेतले. त्यानंतर काय करायचं, पुन्हा आणखी यामध्ये आपण अर्धा कप दूध हे घालणार आहोत. पहिले एक कप दूध घातलं होतं, त्यानंतर अर्धा कप म्हणजे पूर्ण बॅटरसाठी इथे आपण दीड कप दुधाचा वापर केला आहे. दूध देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर व्यवस्थित बॅटरमध्ये दूध हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मी व्हॅनिला एसेन्स घालते. जर तुमच्याकडे नसेल तर वेलची पूड वापर वापरली तरी काही हरकत नाही. पुन्हा आणखी दोन मिनटासाठी आपण बॅटर मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर लगेच ह्या पद्धतीचं एक पसरट मोठं भांडं घ्या, त्यामध्ये आपण संपूर्ण बॅटर हे टाकून घेतलं आहे. बॅटर टाकल्यानंतर सर्वप्रथम लगेचच आता आपण यामध्ये बेकिंग सोडा हा घातला आहे. तर अर्धा चमचा पोहे खाण्याचा आपण बेकिंग सोडा हा घातला आहे. कुठल्याही प्रकाराचा म्हणजे कुठल्याही कंपनीचा बेकिंग सोडा वापरा. जर आपल्याकडे हा केक बनवायचा बेकिंग सोडा नसेल तर आपला रेग्युलर सोडा वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच त्याच चमच्याने एक चमच्याभर आपण यामध्ये बेकिंग पावडर घालून याला एका डायरेक्शनाने फिरून व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण एका दिशेने फिरवून याला व्यवस्थित फेटून घ्या. जसजसं आपण फेटू आता तस तसं आपलं जे रवा आहे तो अगदी फुलायला तयार होईल. अगदी जे बॅटर असतं अगदी हलकं असं आपलं ते तयार होतं. जास्त वेळ आपल्याला याला फेटून घ्यायचं नाही, फक्त एखादाच मिनिट आपल्याला याला फेटून घ्यायचं. अशा पद्धतीचं आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. जे बॅटर आहे अगदी जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही. तर लगेचच जे आपण भांडं तयार करून घेतलेलं केकसाठी त्यामध्ये हे संपूर्ण बॅटर आपण टाकून घेऊया.
आपल्याला अगदी जे भांडं आहे ते अगदी पूर्णपणे भरून घ्यायचं नाही, आपल्याला भांडं हे बरंचसं रिकामं ठेवायचं आहे. नंतरून आपला जो केक आहे तो अगदी छान फुलतो आणि त्यासाठी आपल्याला जागाही राहू द्यायची. तर भांडं हे हलकंसं मी आपटून घेतलं आहे, जेणेकरून जी हवा तयार झाली असेल ती रिलीज होईल. तर त्यानंतर लगेचच काय करायचं, आता जे आपण केक बनवायचं भांडं आहे ते व्यवस्थित यावरती आता ठेवून घेऊया. हे ठेवल्यानंतर लगेचच काय करायचं, दोन मिनिटासाठी जे आपलं गॅस आहे तो आता आपण फुल करून घेणार आहोत. त्यानंतर लगेचच दोन मिनिटानंतर गॅस हा अगदी लगेचच मी कमी केला आहे आणि मंद आचेवरती आपण अर्धा तास याला बेक करून घेणार आहोत. तर तिकडे अर्धा तास आपला केक हा बेक होतोय. लगेच दुसरी पद्धत आपण वापरणार आहोत. तर इथे मी आप्पे पात्र घेतलंय. आप्पे पात्र घेतल्यानंतर काय करायचं, त्याला देखील आपण तेल हे लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर लगेच यामध्ये देखील आपण केकचं बॅटर हे टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी उरलेलं बॅटर हे आप्पे पात्रामध्ये टाकून घेते. आप्पे पात्रामध्ये केक हा फक्त पाच मिनिटाच्या आत तयार होतो, अजिबात जास्ती वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने मी आता हे बॅटर टाकून घेतले. आपलं बॅटर हे घातल्यानंतर लगेचच काय करायचं, साईडला मी सर्वप्रथम तवा हा गरम करून घेतलेला होता. तर आपला इकडे तवा देखील गरम झाला आहे. तवा गरम झाल्यानंतर गॅस हा अगदी मंद करा आणि ह्या पद्धतीचं झाकण झाकून घ्या. जर आपल्याकडे झाकण नसेल अगदी पॅक असं होणारं, तर त्यानंतर काय करायचं, आपल्याकडे ती कढई असते, ती कढई यावरती झाका, जेणेकरून जी हवा असते, वाफ असते ती रिलीज व्हायला नको. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघा अगदी परफेक्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. पाच मिनिटं देखील जास्त होतात, चार मिनिटाच्या आतच आपला अगदी परफेक्ट केक हा तयार होतो. तर गॅस हा लगेचच बंद करायचा. अगदी परफेक्ट असा आपला तवा आणि आप्पे पात्रातला केक हा तयार झालाय. त्यावरून उतरून याला आता थोड्या वेळ आपण गार होऊ देणार आहोत. लगेचच केक हा काढायचा नाही, तर तो केक आपला गार होतोय. लई इकडे देखील आपला अर्धा ते पंचेचाळीस मिनटं, बरोबर पंचेचाळीस मिनटं लागले ह्या केक बनवायला. तर लगेचच मी गॅस हा बंद करून घेतलाय. गॅस बंद करून झाल्यानंतर सुरीच्या सहाय्याने आपण केक हा अशा पद्धतीने चेक करून बघा, अजिबात बॅटर आपलं लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला जो केक होता तो बेक होऊन तयार झालाय. याला देखील आपण आता भांड्यावरनं उचलून, म्हणजे कुकिंग प्रोसेस ही लगेचच बंद होते आणि लगेच एका साईडला ठेवून थोड्या वेळ आपण आता याला देखील गार होऊ देणार आहोत. गार झाल्यानंतरच केक हा काढून घ्यायचा, त्यामुळे तो व्यवस्थित काढता येतो, अजिबात आपला केक हा खराब होत नाही. तर लगेच याला आपण काय करणार आहोत, थोड्या वेळ केक हा गार होऊ देऊया.
तर आपला केक हा गार होऊन तयार झाला आहे. त्यानंतर मी एका प्लेटवरती तो केक काढून घेतला आहे. तुम्ही बघाल अगदी छान असा आपला स्पंजी आणि अगदी सॉफ्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. मी आता केक तुम्हाला दाबून दाखवते, अगदी लगेच दाबला जातोय आणि लगेच तो त्याच्या पहिल्या स्थितीत येतोय, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला केक हा तयार झाला आहे. त्यानंतर आप्पे पात्रातला देखील तुम्ही केक बघाल, अगदी सहज केक आपला निघतोय, अजिबात लागला वगैरे नाही आहे आणि अगदी छान कलर देखील आपल्या केकला आला आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने केक बनवून बघा. आप्पे पात्रामध्ये फक्त आपला केक हा पाच मिनिटात तव्यावरती तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी परफेक्ट चविष्ट असा आपला हा केक तयार.